नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मागच्या चोवीस ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता प्रतिमा प्रतापला राखी बांधलेली असते आणि प्रतापला खूप वाईट वाटत असतं, कारण मी प्रतिमाची रक्षा करू शकलो नाही. इकडं पूर्ण आजी, सायली, कल्पना सगळे खूप खुश असतात प्रताप प्रतापला राखी बांधताना बघून. प्रतिमा प्रतापला राखी बांधत असते, तिच्या डोळ्यातून पाण्याचा थेंब प्रतापच्या हातावर पडतो. सायलीला सुद्धा खूप रडू येतं, तिचं पण खूप रडत असते सायली पण. सगळ्यांच्या पण डोळ्यात पाणी आलेलं असतं, सगळे अस्वस्थ असतात. प्रताप तर खूप रडत असतं. अगं प्रतिमा, मला माहिती आहे तू मला गोडाचा खाऊ घालणार नाही आहेस, पण मला हातात तरी देऊ शकतेस ना गं प्रतिमा, असं म्हणत असते. मग ती थांबते प्रतिमा, तिला कुठंतरी वाईट वाटत असतं. ती मग प्रतापच्या हातात पेढा देते आणि म्हणते की प्रताप तो पेढा घेतल्यावर खूप आनंदी होतो आणि म्हणते की तुला ज्या या हातानेच मी तुला महा कित्येक वर्षापाठीमागे वचन दिलं होतं गं प्रतिमा, पण ते मी पाळू शकलो नाही, त्याच्यासाठी मला माफ कर. मी आता आजही वचन देतो की तुला मी तुझं खूप रक्षण करेन, मी तुला काही होणार होऊ देणार नाही, असं प्रताप म्हणत असतो. मग सगळे खूप खुश असतात. मग प्रतापकडे बघून सगळ्यांना पण खूप रडू येत असतो. इकडे प्रतिमाला पण खूप वाईट वाटत असतं. तिला काही आठवत नसलं तरी तिचं मनाचं नातं असतं त्या दोघांचं, म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं. प्रताप खूप रडत असतो, तो खूप हळवा झालेला असतो. तो म्हणत असतो की प्रतिमा मला माफ कर गं प्रतिमा, प्लीज, मी माफ करण्याच्या लायकीचा सुद्धा नाही आहे. मी एवढी मोठी घोर चूक केलेली आहे. कित्येक दिवस माझी बहीण माझ्यापासून लांब होती, मी तिचं रक्षण करू शकलो नाही, तिला शोधू शकलो नाही, असं म्हणत असतो. मग तो तिला माफ करून म्हणून तिच्या पाया पडत असतो. मग तितक्यात प्रतिमा निघून जाते. सायली म्हणत असते, प्रतिमा त्या प्रतिमा त्या थांबा ना थांबा ना, असं सायली म्हणत असते. पण प्रतिमा काही थांबत नाही, ती वर निघून जाते. तिला वाईट वाटलेलं असतं म्हणून ती वर निघून जाते. आणि इकडे सायली सगळ्यांना समजावून सांगत असते की प्रताप रडत असतो. सायली सगळ्यांना सांगत असते की, आणि इकडे कल्पना म्हणते की अहो तुम्ही आज सणाच्या दिवशी काय हे डोळ्यातून पाणी काढत आहात. कल्पनासुद्धा रडत असते, सगळ्यांच्या पण डोळ्यात पाणी आलेलं असतं. पूर्णाजी म्हणते काय आहे प्रताप, असं म्हणल्यावर मग इकडे सायली ताट घेऊन येते ते आणि त्यांना सगळ्यांना सांगत असते की अगदी प्रतिमा आत्याला मी तयार हो म्हणल्यावर ते अगदी छान तयार होऊन आल्या, अगदी मनापासून तयार होऊन ते खाली राखी बांधण्यासाठी आल्या, असं सायली सगळ्यांना सांगते. मग इकडे सगळेजण सायलीचे आभार मानत असतात. सायली किती गुणी मुलगी आहे असं प्रतापला वाटत असतं. सायली म्हणते, सायली thank you, आज जे काही झालेलं आहे ते तुझ्यामुळं शक्य आहे. त्यामुळे प्रताप सायलीला thank you म्हणत असतो. सायली म्हणते, बाबा हे काय म्हणताय तुम्ही, मला का thank you म्हणता, माझेच घरचे आहात ना तुम्ही, असं म्हणून सायलीला पण रडू येतं खूप. प्रताप म्हणजे हळवा होतो. मग प्रताप म्हणत असतो, तू माझी अगदी मुलगी आहेस गं, मी तुला आपण खूप जपणार आहे, जे काही शिकलो आहे ना ते तुझ्याकडून शिकलो आहे गं बाळा, असं म्हणत असतो. अर्जुनला चांगलं वाटत असतं. सायलीने इतकं नाव कमवलेलं असतं आपल्या स्वतःच्या घरात, म्हणून अर्जुनला खूप अर्जुन खूप खुश असतो. इकडे कल्पनाला तर सायलीबद्दल अभिमान वाटतच असतो. सायली म्हणते सायली म्हणतच सांगतच असते, नाही आम्ही माझ्या घरासाठी केलेलं आहे हे सगळं. मग इकडं पूर्ण आजी येते. पूर्ण आजी पण सायलीबद्दल तू किती रक्षण केलं आहेस माहिती आहे का, खरा भाऊ म्हणजे कोण माहिती आहे का गं सायली तुला? खरा भाऊ हो तो असतो जो बहिणीच्या डोळ्यात पाणी आणून देत नाही, बहिणीची सदा रक्षण करत असतो, म्हणून मी आज तुझ्यासाठी ही राखी बांधणार आहे. पूर्ण आजी म्हणते पूर्ण आजी म्हणत असते. सायली म्हणते सायली सायलीला काही कळत नाही की आता पूर्ण आजी काय करणार आहेत. हात दे तुझा म्हणल्यावर सायली एकदम घाबरते. मग सगळेजण पण तोंडाकडे बघत असतात पूर्ण आजीकडे, काय करणार आहे पूर्ण आजी? अगं मी हा राखी तुला बांधणार आहे, तू माझ्या घरच्यांचं किती रक्षण केलं आहेस, खरंच तू एका भावाप्रमाणे आपल्या घराचं रक्षण केलं आहेस का सायली, तू खूप गुणी मुलगी आहेस, असं पूर्ण आजी सायलीला राखी बांधत बांधते. मग इकडं प्रियाला खूप वाईट वाटत असते, हे काय आता ह्या हिचं गुणगान गाणार आहे ती, किती हे हिचं. इकडं अस्मिताला पण वाईट वाटत असतं. मग सा पूर्ण आजी खूप पण खूप हळवी झालेली असते, तिला पण रडू येत असतं. तू ना माझ्या प्रतिमाला शोधून काढलेस, मला माझ मला माझ्या माणसांपासून लांब केली नाहीस, मी जे काही तुझ्यावर संशय घेतलं ते खोटे ठरवलेस तू, तू अगदी चांगली मुलगी आहेस, असं म्हणून सायलीला पण खूप रडू येतं. मग ती पूर्ण आजीच्या मिठीत मिठी मिठी मारते पूर्ण आजीला. रविराजला सुद्धा खूप छान वाटत असतं. मग इकडं प्रताप म्हणत, अगं तू माझी मुलगी आहेस. मग इकडं प- अस्मिता म्हणते, डॅड ही कधी तुमची मुलगी झाली? हो गं, मी ती म ती नात्याने जरी नसली तर मनाने माझी मुलगीच आहे. म नात्यापेक्षा मनाची नाती खूप चांगली असतात, ती माझी मुलगीच आहे अगदी. अर्जुन माझ्या मुलीला काहीतरी केलास तर बघ हां, मी तुला घराबाहेर काढेन, असं म्हणते. मग इकडं सायली म्हणत असते की मी अगदी अगदी तुमचं मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची काळजी घेईन, तुमचं रक्षण करेन. मग सगळ्यांना वाटत असतं की जोपर्यंत म्हणजे काही असं का बोलली? मग तितक्यात अश्विन म्हणतो, जोपर्यंत म्हणजे याचा अर्थ काय? मग अर्जुनने सायलीला खणा खुणावून सांगतो की मी सायली तुम्ही अशा का बोलला आहात? मग सायलीला तेव्हा कळते की म्हणजे जोपर्यंत म्हणजे मी आयुष्यभर तुमची काळजी करत राहीन, रक्षण करत राहीन, असं म्हणल्यावर सगळ्यांना जरा चिंता मिटते, कारण जोपर्यंत आहे तोपर्यंत म्हणलेली असते सायली, म्हणून सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं.
मग इकडं सायली सगळ्यांची आयुष्यभर मी सगळ्यांची काळजी घेईन, सगळ्यांसोबत छान राहीन असं सायली सगळ्यांना सांगते. मग प्रताप म्हणतो की अगं तू माझी मुलगी आहे, जो तू काय घरातून तुला सोडणारच नाही आहे मी, कुठं कुठेच सोडणार नाही. हा अर्जुन जर तुला काहीतरी केला तर मला सांगा, ह्याचे कान उपटेन मी असं म्हणते. आणि इकडं अर्जुनसुद्धा हसतो. सायलीला हे प्रेम बघून खूप रडू येतं. तिला हे प्रेम कधीच मिळालेलं असतं कुटुंबाचं, ना आई वडिलांचं प्रेम मिळालेलं असतं ना बहीण भावाचं प्रेम मिळालेलं असतं. अस्मिताला तर खूप वाईट वाटत असते. आता सगळं क्रेडिट सायलीला जात असतं, तिला कोणी किंमत देत नसतं, म्हणून अस्मिताला आणि प्रियाला खूप वाईट वाटत असतं. दोघे पण तोंड पाडून बसलेले असतात. इकडं सायली मात्र खूप खुश असते, कारण सगळेजण तिचे कौतुक करत असतात. किती चांगली मुलगी आहे सायली असं सगळ्यांना कौतुक वाटत असतं. प्रताप म्हणत असतो माझीच मुलगी आहे, मी तिला काही होणार दे होणार नाही. जसं मी प्रतिमाची रक्षण करीन तसं मी माझ्या सुनेची रक्षण करीन. आज ना मला माझ्या सुनेमुळे मग खूप काही शिकायला मिळालेलं आहे. जे काही एक वर्षा एक वर्ष झालं मी तिच्याकडून खूप काही शिकलो आहे माझ्या सुनेमुळे. असं प्रत बरं भले मी तुझ्या सु तुझ्यासोबत खूप वाईट वागलो असेल त्याच्याबद्दल मला माफ कर, पण ना मला आता कुठलंही रिग्रेट नाही आहे, तू माझी मुलगीच आहे. इकडं प्रिया मनातल्या मनात म्हणत आहे की तिचे किती गुणगान गात आहे, चांगली मुलगी की चांगली सून, तुमचं तुम्ही ठरवा, आता हिचेच लेक्चर ऐकत बसायचं आहे का, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. प्रताप मात्र सायलीचे खूप कौतुक करत असतो. अर्जुनला पण खूप रागवतो, माझ्या सुनेला काहीतरी झालं तर तुला सोडणार नाही आहे अर्जुन, असं म्हणल्यावर सगळेजण खळखळून हसू लागतात, कारण सगळे सायलीचे कौतुक करत असतात. प्रताप तर अगदी खूप करत असतो. असं म्हणून मग सायली म्हणते बस हा आता माझं किती कौतुक कराल. रविराजसुद्धा हो असली असावी मुलगी असं रविराजसुद्धा सायलीला म्हणतात. मग सायली तितक्यात आशीर्वाद घेते हां म्हणून सगळ्यांच्या आशीर्वाद पाया पडते. मग सायलीला सायलीला सायली हे पूर्ण आजीला सांगते, पूर्ण आजी हे राखी ना मी तुमचा आशीर्वाद म्हणून स्वीकारेन. हो गं अगदी स्वीकार, हा माझा आशीर्वादच आहे, तुझ्या पाठीमागे माझे कायम आशीर्वाद राहतील असं म्हणत असते. मग इकडं सायली म्हणते की आज ना प्रतिमा त्या तुम्हा तुम्ही आधी कसे गिफ्ट लपवायचा ना तसं गिफ्ट लपवलं असतं तर किती छान होईल ना. मग प्रताप म्हणतो हो दिलं आहे ना मी गिफ्ट, तिच्या खोलीत ठेवलेलं आहे असं म्हणतो. मग प्रतिमा तितक्यात खोलीत गेलेली असते, तिथं तिला एक जुना फोटो दिसतो जे की प्रताप आणि प्रतिमाचे असतात, ते दोघांचे रक्षाबंधनाचे असतात फोटो. प्रतिमाला दे जे ते बघून काही आठवेल का त्या निमित्ताने प्रतापने ते ठेवलेलं असतो. पण प्रतिमाला थोडंफार काहीतरी आठवत असतं, पण तिचं मन साथ देत नसतं, तिला आठवण्याचा प्रयत्न करत असते. ते फोटो प्रतिमा आणि प्रतापचे असतात. मग प्रताप पण इकडे सगळ्यांना सांगतो की ते फोटो ना माझे आणि प्रतिमाचे रक्षाबंधनाचे आहेत आणि मी तिच्या खोलीत ठेवलेला आहे. मग इकडं सगळ्यांना सांगत असतो की कल्पना म्हणते हे छान केलं हां तुम्ही ते फोटो ठेवून, प्रतिमाला जरा का होईना आपली माणसं आहेत आठवेल ना तरी ते फोटो बघून. मग अर्जुन म्हणतो की मम्मा तुझा नवरा इतका हुशार आहे हे मला तू सांगितलं नाहीस. मग सगळे मग अर्जुनला कल्पना मारते. मग पूर्ण आजी म्हणते अजून दोन मार्ग त्याला खूप बोलत आहे तो असं म्हणतो. मग अजून एक मारते कल्पना अर्जुनला. मग इकडं प्रियाला लय खूप टेन्शन आलेलं असतं. मग इकडं प्रताप सांगत असतो की मी हे सगळं ना माझ्या सुनेमुळं शिकलेलो आहे. प्रताप पण म्हणतो की तुझी बायको इतकी गुणी इतकी हुशार आहे ना, हे सगळं तिच्याकडून शिकलो नाही तर कसं होणार, ती खूप टॅलेंटेड आहे, खूप हुशार आहे सायली माझी सून असं म्हणतो. हो बरोबर आहे असं अर्जुन पण म्हणतो. मग सायली म्हणते बस हां मला आता हरभऱ्याच्या झाडा झाडावर बसवू नका हां बाबा. सगळे म्हणतात हे हरभऱ्याच्या झाडावर नाही खरं ते बोलतोय मी असं सायलीला सगळे सांगतात. मग सायलीचं इथं पण खूप कौतुक होत असतं. हे अस्मिताला आणि प्रियाला बघवत नाही, दोघी एकमेकी रागाने बघत असतात, काय हिचं गुणगान गात आहे ते सगळे. रविराजसुद्धा सायलीला सांगतात हे असं असलं पाहिजे, किती छान आहे बघ सायली असं रविराजसुद्धा प्रियाला सांगतात. मग इथं सगळं आटपून सायली झोपायला गेलेली असते. ती एकटीच बसून त्या राखीकडे बघून आठवत असते की मला इतकं प्रेम मिळालेलं आहे की आता हे मी सोडून जाणं शक्यच नाही असं ती बसलेली असते, सगळं विचार करत बसलेली असते. तितक्यात अर्जुन अर्जुन येतो आणि विचार करतो, मी सायली तुम्ही काय विचार करत आहेत? सायली म्हणते अहो आज पूर्ण आजीनी माझ्यासाठी राखी बांधली आणि हे मी नातं कसं सोडून जाऊ, हे माझं घर आहे सगळ्यांना माहीत आहे, पण हे मी सोडून जाताना मला खूप कठीण जाईल, खूप वाईट वाटेल मला. अर्जुन म्हणतो अहो तुम हे तुमचंच घर आहे, दु माझं घर नाही आहे, तुमचंच घर आहे असं म्हणल्यावर सायलीला आश्चर्य वाटतो. सायली माझं घर? मग म्हणतं जोपर्यंत आहे तोपर्यंत तर तुमचं घर आहे ना मी सायली असं समजा, पण आजचा दिवस खूप भारी होता हां असं अर्जुन सायलीला सांगतो. नंतर येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता तन्वी प्रतिमा आत्याकडे गेलेली असते, तिने तिला काहीतरी धमकी देत असते, अगं हा लॉकेट बघ मी ॲक्सिडेंटच्या दिवशी घातलेला आहे सगळं. सायली दारात उभारून बघत बघत असते. मग प्रिय प्रियाच्या कानाखाली सन्न दिशी देते. मग बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.